माझी दशक्रिया होणार नाही. माझा देहदान करण्याचा संकल्प मी केलेला आहे माऊलींच्या चरणावर. माझं मेडिकल कॉलेजला बॉडी जाईल गेलोच अपघाताने संस्कारजन्य चारच खांदेकरी असतील, मृत्यूपत्रात लिहिले, पाचवा कोणी नसेल. माझी दशक्रिया घालायची नाही, माझ्या दशक्रियेला कुणी यायचं नाही, माझी मुलं पिंडदान करतील, माझी शोकसभा घ्यायची नाही. या मातीमध्ये उगवलं आणि या मातीमध्ये असं मिसळायचंय की साक्षात जगद्गुरूंनी मला दर्शन द्यावं, हाच माझा अट्टहास आहे. कारण मरताना माझा बाप म्हणाला होता, बाळा तुला फेटा घालायचं राहिलं, पाहायचं राहिलं. 56 दिवस लेकरानं संघर्ष केला, बापाला वाचवू शकलो नाही. आईचं प्रेम ज्ञानोबांवर, बापाचं प्रेम तुकोबावर, म्हणून भंडारा डोंगरावर जाऊन शपथ घेतली, तुम्ही जिथे असाल तिथे तुम्हाला आनंद वाटेल, असं तुमचं लेकरू किर्तन करेल. पण दादा तुमच्या गती सद्गती परमगतीसाठी लेकरू असं काम करेल, ज्या गावात किर्तन करेल त्या गावात पाणी पण पिणार नाही. माझ्या मेलेल्या बापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी धावतोय. हे सगळं करताना भंडारा डोंगराचं काम करायचंय. मला बऱ्याच जणांनी विचारलं, जीवन समर्पण संकल्प सोहळा म्हणजे काय? बावनकुळे साहेबांना तर काळजीच वाटली, आता काय. <laughs> मला ज्योती वैद्यांनी दुपारी फोन करून विचारलं की नेमकी काय करणार आहात. <laughs> आम्हाला तुमची काळजी वाटते आणि ती काळजी आता विलास काकांनी बोलून दाखवली. हा सगळा कार्यक्रम करत असताना माझ्या खिशात 22 रुपये नाही, पण ह्या कार्यक्रमाचा 22 लाख रुपये खर्च ज्यांनी ज्यांनी केला त्याच्यामध्ये माझे वडील 56 दिवस ॲडमिट असताना रोज माझ्यासाठी धावपळ करणारे विलास काकांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. आमचे भाऊ गेले पिंपरी चिंचवड शहरातले, त्यावेळी एक दुःखद घटना घडली आणि त्या दुःखद घटनेमध्ये विजू शेठ मला त्याच्या अगोदर 8 दिवस म्हणाले होते की महाराज आपण आपल्या नातेवाईकांकडे जाऊन 1 कोटी रुपये गोळा करू. पण त्या ठिकाणी दशक्रियेच्या निमित्तानं मला 20 मिनिटं बोलायला दिलं ना, आहा म्हणता 1 कोटी 61 लाख रुपये ज्या कुटुंबाने दिले त्या कुटुंबाच्या ते विजू शेठ आणि शंकर शेठ जगताप या ठिकाणी उपस्थित आहेत. अहोरात्र मंदिरासाठी धावपळ करतायत. असे अनेक मान्यवर मंडळी आणि माझे भावंड आहेत, खरं तर त्यांचं नाव मला घ्यावं लागेल. इंटरनॅशनल उद्योजक USA मध्ये जे काम करताय, सिंगापूरमध्ये आदरणीय विजूभाऊ भोत्रे, रवी अंद्राण भेगडे, रघुवीरजी शेलार, सागरभाऊ पवार, जीवनभाऊ खराबी, दिलीपभाऊ डोरे, सुनीलजी खांदवे, अजितजी वडगावकर, आदित्यजी खांदवे, अक्षयजी भोंडवे, गणेशजी गावडे, सनी भाऊ निमन, सनी वर्ल्ड, आमच्या विनायक आबांचं स्वप्न होतं ते सनी भाऊ, गजानन बापू शेलार, राजेंद्र बांदल, सागरभाऊ मुरे, गणेशभाऊ भोत्रे, सचिन शेटकड, प्रकाश तात्या काळे, श्रीकांतजी पाले, विनोदभाऊ माळुंकर, अमितजी भेगडे आणि आमचे असणारे सुधीरभाऊ मुंगसे, ह्या सगळ्या मंडळींचा मी या ठिकाणी धन्यवाद देतो. कार्यक्रम तुमच्यामुळे या ठिकाणी होतोय, माझी पात्रता नाही, लायकी नाही. आज देखील साहेब आपल्या कार्यक्रमाला येताना ज्या कुटुंबाने 21 लाख रुपये दिले, डायलिसिसवर पेशंट आहे, माझं प्रवचन ऐकलं, घरी बोलवलं, 15 लाखाचा चेक माझ्या हातात दिला, ते पंडानान्नाचे आमचे बंधू दमदार आमदार बापूसाहेब पठारे आज 7 लाख रुपये या ठिकाणी कॅश घेऊन आले, त्यांनी तुमच्या हाताने ते माझ्याकडे सुपूर्द करणार आहेत. आमचे सहकार आयुक्ताचे आदरणीय साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, तेही चेक घेऊन गेलेले आहेत. आता मी जास्त लांबवत नाही, माझ्या जीवनाचा या ठिकाणी समर्पण काय आहे ते सांगतो. आणि ते मृत्यूपत्र या ठिकाणी पांडुरंगाच्या चरणावर समर्पण केले. कदाचित पांडुरंग पण या ठिकाणी माझ्यावर प्रसन्न झाला असेल. त्या दिवशी 2 मिनिटं रांग बंद आणि मी पांडुरंगापुढे उभा होतो.
साहेब, मला माझ्या आयुष्यात काही करायचं नाही. माझ्या आयुष्यात फक्त समाज बदलासाठी मला काम करायचं आहे, अध्यात्मासाठी काम करायचं आहे आणि जगद्गुरु तुकोबारायांचं प्रत्येक वचन सत्यामध्ये उतरवण्यासाठी झिजायचं आहे. आणि माझं स्वप्न, महाराष्ट्रामध्ये मी कुठेही जाईल, मी शपथ घेतली होती की पाणी पिणार नाही, त्या गावात मी पाणी पित नाही, पण इथून पुढच्या कालखंडामध्ये मला काही काम करायचं आहे आणि ते काम करण्यासाठी मी एक मिशन सुरू करतोय. सगळ्यांचे या ठिकाणी आर्ट ऑफ लिव्हिंग असेल, अक्षरधाम असेल, ह्या सगळ्यांचे पंथ आहेत, सगळ्यांच्या वाट चाल आहेत, पण माझ्या वारकरी संप्रदायाचं सेंटर्स मात्र कुठं नाही. माझं स्वप्न आहे की उद्याच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाची साधना करणारे 2000 सेंटर्स निर्माण करायचे. हा माझा संकल्प आहे. जिथे स्ट्रेस मॅनेजमेंट असेल, जिथे पर्सनॅलिटी डेव्हलप होईल, जिथे लोक आपल्या जीवनाचे प्रश्न सोडवण्याचं काम करतील आणि यासाठी मला सगळ्या व्यासपीठाची मदत हवी आहे. हे 2000 सेंटर्स निर्माण करायचे. वारकरी शिक्षण संस्था आहे जिथून महाराष्ट्र टाळ मृदुंग विणेचा झणत्कार करतो आणि त्यांचे हृदय घैवरतात, पण त्या लेकरांना मधुकरी मागावी लागते, त्यांना जेवायला अन्न मिळत नाही. म्हणून माझ्या प्रवचनातनं आणि आगामी कथेतनं जो पैसा मला मिळणार आहे, या पैशातनं ही 50 मुलं मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांचं मोफत अन्नदान रोजचं मी करण्याचा संकल्प या निमित्तानं जाहीर करतो, ज्याच्यातनं ही उद्याची लेकरं घडावीत. पुढचा गुरुकुल मला करायचा आहे. काकांबरोबर चर्चा झालेली आहे, सगळ्यांबरोबर चर्चा झालेली आहे. आपल्याला एक वेगळ्या पद्धतीचा मॉडर्न टच असणारा स्पिरिच्युअल लेक्चरर घडवायचा आहे, स्पिरिच्युअल एज्युकेशन द्यायचं आहे. माझा सिलेबस तयार आहे, त्याच्यामध्ये 20 टाईप्स ऑफ एज्युकेशन्स आहेत. तर या मुलांची निवड करून या राष्ट्रकार्याला, या अध्यात्माला, या वारकरी संप्रदायाला जगाच्या नकाशावर नेणारी माणसं मला घडवायची आहेत. मग तो आदर्श उद्योजक असेल, आदर्श अधिकारी असेल, आदर्श राजकीय व्यक्ती असेल, आदर्श शेतकरी असेल, आदर्श नोकरदार असेल, पण तो ज्ञानोबा तुकोबाचा आदर्श वारकरी कीर्तनकार प्रवचनकारही असेल. अशा पद्धतीची पिढी मला घडवायची. अजून बरीच कामं या निमित्तानं आहेत, किती कामं सांगावीत, जीवन कमी पडेल. त्या परमेश्वराकडे एकच मागतो, मला आरोग्य चांगलं द्या. म्हणून मृत्यूपत्र तयार करताना आईची परवानगी घेतली, पत्नीची परवानगी घेतली. अडचणी आहेत, काही लोक माझ्या निर्णयाला विरोध करतात, नाव ठेवतात, इकडे तिकडे चर्चा करतात, याच्यामुळे आमची दुकानं बंद होण्याची वेळ आली, अशाही चर्चा बापू चालू आहेत. पण या सगळ्या चर्चेच्या पलीकडे मी कुणाचाही द्वेष करत नाही, मला सगळ्यांवर प्रेम करायचं आहे. या ठिकाणी दगडूशेठ गणपतीबरोबर माझी आप्पा चर्चा झाली, महेश भाऊ सूर्यवंशींसारखा एक ताकदीचा माणूस माझ्याबरोबर येतोय, काही NGOs माझ्याबरोबर येत आहेत. वारकरी संप्रदायामध्ये वारकरी पंथाची सेवा करून जे थकलेले कीर्तनकार प्रवचनकार आहेत त्यांच्या उपचाराला पैसे नाहीत, म्हणून यांचा मोफत उपचार, मग तो ब्रेनचा उपचार असो, हार्टचा असो, लंगचा असो, लिव्हरचा असो, इथून पेशंट उचलायचं, त्याला न्यायचं आणि त्याला पुन्हा नीट करून आणायचं, ही जबाबदारी इथून पुढच्या कालखंडामध्ये मी तुमच्या कृपेने शिरावर घेणार आहे. वारकरी संप्रदायासाठी करायचं आहे. आणि विष्णूबाबा जोग वैकुंठवासी गुरुवर्य परमपूज्य विष्णूबाबा जोग, वैकुंठवासी परमपूज्य गुरुवर्य रामदास बाबा मनसुख, वैकुंठवासी परमपूज्य गुरुवर्य कोंडाजीबाबा डेरे, वैकुंठवासी परमपूज्य गुरुवर्य सातबाबा वायकर आणि वैकुंठवासी परमपूज्य गुरुवर्य मामासाहेब दांडेकर यांना मी आदर्श मानतो. आणि आज मानवी कुडीमध्ये आदर्श मानणारी दोन व्यक्तिमत्व या आळंदीमध्ये आहेत. एक आहेत गुरुवर्य मारुती बाबा कुरेकर आणि एक आहे डॉक्टर बाबा.
यांच्याकडे पाहून मी माझ्या जीवनाची वाटचाल करणार आहे. मग माझ्यासाठी काय? माझ्या पत्नीनं सांगितलं मी नोकरी करेल, तुम्हाला आनंद वाटतो त्याच्यात करा. तिचं काय फार मोठं पॅकेज नाही, पण रडत खडत आमचं चाललंय. मध्ये मुलाला क्लासच्या बाहेर उभं केलं, मुलाने सांगितलं काळजी करू नका, अर्धाच क्लास, फी नाही भरली. मुलीला मेल आला, फी भरली नाही म्हणून बाहेर पाठवलं. लॅपटॉप नाही, मी एका गरीब मुलाला आदल्या दिवशी लॅपटॉप दिला, पण लॅपटॉप नाही म्हणून तिला परीक्षा देऊ दिली नाही. जिथून मी भाड्यानं लॅपटॉप आणला त्यानं सांगितलं मला भाडं नको. अडचणी आहेत, कीर्तनाला निघतो, MSEBचा फोन येतो, लाईट कट करायची, भाडे करू म्हणतो, भाडं भरलं नाही. अडचणी खूप आहे. मी ह्याच्या पलीकडे मला जगायचं, तुमच्या जीवावर जगायचंय, नाही तर मला समाजासाठी माझं सगळं दान द्यायचं. बाळासाहेब काशीद पाटील आणि हे सगळी मंडळी एकत्र होऊन काम उभं केलं. कोरोना आला, कोविड आलं, काम बंद होण्याची वेळ आली. जगद्गुरूंनी कदाचित मला तिथं धाडलं असेल. अण्णासाहेब भेगडे, रामभाऊ महाराज बोरे मला घेऊन दिले. 11,000चं मानधन माझ्या हातात होतं, दिलं, शपथ घेतली, इथून पुढचं सारं जीवन भंडारा डोंगरासाठी. पण अजून गती आली पाहिजे. कोण 5 लाख देतं, कोण 25 लाख देतं. बांदल साहेब 25 लाख दिले. किती लोक आहेत, नावं किती घेऊ? एक 50 मिनिटाचं प्रवचन 25 लाख, एक तासाचं किर्तन 2 लाख, कोण 5 लाख. आत्ताही इतकी फोन आलेत, आमचं किर्तन करा. मध्ये तब्येत बिघडली, डॉक्टर म्हटले विकेट पडेल, नाही ऐकलं तर. माझा कानाचा पडदा आर्टिफिशियल आहे, पण शंकरशेठ याच्यातनं आपल्याला पुढं जायचं आहे, आप्पासाहेब याच्यातनं आपल्याला पुढं जायचं आहे. आहे ना, तुम्ही माझा सांभाळ करणार आहे, मला कुणाची फिकीर आहे, जगद्गुरूंची कृपा माझ्यावर आहे. आज सांगितलं जगद्गुरूंना, जर पाऊस आला ना तर तुझं लेकरू खोटं ठरेल, पाऊस इथला आलेला निघून गेला. ही ताकद माझ्या जगद्गुरूंची आहे. आणि म्हणून तुम्ही सगळेजण ह्या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आता मला काही संकल्प करायचे तर काम कमी पडतंय म्हणून बावनकुळे साहेबांकडे गेलो. बावनकुळे साहेब माझ्यावर इतकं प्रेम करतात, लेकरासारखं प्रेम करतात. आता माझी पत्नी मी गेलो, अरे 3.5 लाख लोक बाहेर आणि आरतीचा मान आम्हाला देत आहेत. 70-80 हजार दिवे आहेत. हा माणूस तिथे तेल स्वतः देतोय. 350 कोटीचं मंदिर उभं केल्यानंतर त्या देवीला देवी नाही, ती माझी आई आहे म्हणणारा, आणि अख्ख्या कुळामध्ये हाड बाटलेलं नाही. 2-2 तास आई साहेबांची पूजा आमचे ज्योतिवहिनी आणि बावनकुळे साहेब करतात. ते संवेदनशील मनाचं नेतृत्व आहे. जगद्गुरु तुकोबारायांबद्दल सांगायला गेलो, डायनिंग टेबलवर बसलो होतो, त्यांचे डोळे भरून आले. पुढच्या 4 दिवसात भंडारा डोंगरावर आले. बाळा भाऊला म्हटले, पंकज महाराजांचं ओझं कमी करायचंय बाळा, आता एक काम करा तुम्ही सगळे, मी सांगतो तशा फाईल तयार करा. आणि साहेब म्हणाले, मी भंडारा डोंगराचा आता वकीलपत्र घेतो. जगद्गुरु तुकोबाराय अयोध्येला उभा राहतो प्रभू श्रीराम, आणि भंडारा डोंगरावर उभा राहतो या महाराष्ट्राचा तुकाराम. आणि या महाराष्ट्राच्या तुकारामासाठी माझे लक्ष्मण भाऊ जगताप, माझे विनायक आबा, माझे दिगंबर दादा आज पाहिला नाही हा कळस, पण माझी इच्छा आहे ज्या दिलीप अण्णांनी प्रयत्न केले, ज्या माझ्या विलास काकांनी प्रयत्न केले, जी मंडळी प्रयत्न करतायत त्यांच्या समोर. आणि आज मावळ तालुक्यात गेल्यावर लोक मला म्हणतात, महाराज आम्हाला कळस पाहायला मिळेल का नाही? मी ठाम सांगतो, बावनकुळे साहेबांनी वकीलपत्र घेतले, आज कळस पाहिल्याशिवाय आपला एकाचाही श्वास जाणार नाही. लवकरात लवकर ही महाराष्ट्राची अस्मिता आपल्याला उभी करायची आणि ती उभी केल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही. म्हणून बावनकुळे साहेबांच्या संदर्भानं काय बोलावं आणि किती बोलावं, इतकी काळजी घेतात, सातत्यानं फोन असतो, साहेब मी तुमचा खूप ऋण व्यक्त करतो, काय आपले संबंध काय, पण एक मला वाटतं काहीतरी आतमध्ये आपल्या दोघांमध्ये आहे. आप्पा हे सगळे तुम्ही राजकीय माणसं नाही, माझे गेलेले बाप मी तुमच्यात पाहतोय, माझ्या अंगावर काटा आहे, तुम्ही सगळे माझे बाप आहात, मी तुमच्यामध्ये. असं म्हणतात ज्याचा बाप गेला त्यानं विठोबामध्ये आपला बाप पाहावा आणि ज्याची आई गेली ज्यानं विठ्ठलामध्ये आपली विठाई पाहावी. तुमच्या सगळ्यांपुढे शपथ घेऊन सांगतो, हा पंकज गावडे मरेपर्यंत अध्यात्मातला एक रुपया आपल्या कुटुंबासाठी लावणार नाही, हे शपथ घेतोय. आणि जर माझ्या मुलांना नोकरीसाठी त्यांच्या शिक्षणासाठी काही अडचण आली तर मुरली अण्णा मी पुणे शहरात ना चहाची टपरी टाकेल, पण अध्यात्माचा एक रुपया मी त्याला स्पर्श करणार नाही. माझी पत्नी माझी आवली माझ्या मागे ठाम आहे. करू द्या कुणाला काय आरोप करायचे, काय चर्चा करायची, सगळ्यांना मी विनंती करतो. काही झालं की लोक कानात येऊन बोलतात, तुमच्या कानात कोणी येऊन बोललं ना, एकच काम करा, त्या पंकज गावडेला पुढे घ्या आणि एक चूक दिसते ना तुमच्या चरणावर जीव सोडेल, पण खोटं कुणाचं ऐकू नका आणि त्याच्यामुळे वारकरी संप्रदायाचं नुकसान होऊ देऊ नका. ही माझी तळमळीची तुम्हा सगळ्यांना विनंती आहे. आता माझ्या गावासत्तल बोलतो. माझे पुंडलिकांना खांडगे बाबा होते, पहाटे 4 वाजता उठायचे, दिलीपांना राष्ट्रगीत म्हणायचे, पसायदानानं दिवस सोडायचे. शिवाजीराव काळे साहेबांनी त्यांना खरेदी विक्री संघाचं चेअरमन केलं. सगळी लोकं म्हटली ते बुवा अजून काहीच करत नाहीये. ते म्हणाले त्यांना चेअरमन केलं, त्यांच्या हाताखालची लोकं खातायत पण ते काही घेत नाही. अण्णांनी अख्खं आयुष्य गावासाठी वाहिलं. किडण्या खराब झाल्या, हिंदुजाला ॲडमिट होते, वळसे पाटील साहेब डोकं दाबत होते, वल्लभ शेठ पाय दाबत होते. म्हणाले बुवा तुला 61ला 61,000 दिले, त्यावेळी मी लहान होतो. उभे राहिले अभयसिंह भोसलेंना म्हणाले आता मला हातात माईक घेऊ द्या. आणि त्या काळात दिलेले 61,000 सगळ्या कॉलेजला वाटून टाकले. त्या आजोबाचा हा नातू आहे, त्याचा DNA आहे, तो तशाच पद्धतीने पुढे जाणार आहे. आमचे अण्णाबाबा गेले, आमच्या गावातली मंडळी या ठिकाणी सुरेश शेठ, रमेश शेठ, वाणी साहेब सगळी मंडळी आहेत. अण्णाबाबा गेले ना, त्यांच्या अकाउंटला अतुल शेठ 36, फक्त 36 रुपये सापडले. वल्लभ शेठ ठाय मोकलून रडले. ते आमच्या अण्णाबाबांची मला इथे आठवण होते. त्या अण्णाबाबांच्या चरणावर या ठिकाणी हे लेकरू नतमस्तक होत आहे. तुम्ही सगळेजण आलात, माझ्यावर मनापासून प्रेम करताय. खूप लोकांना यायचं होतं, खूप लोकांचे फोन आले. आता काय सांगावं आणि कुणाबद्दल काय काय बोलावं, पण साहेब माझी एक विनंती आहे. माझ्या गावात ना त्या अण्णाबाबांचा प्राण अडकलाय. 158 वर्ष झाले प्रभू रामाचं मंदिर तिथे होतं, ते जीर्ण झालं म्हणून गावकऱ्यांनी त्याचा जीर्णोद्धार काढला.
पण आज मुंबईकर पुणेकर ज्यावेळी गावाला येतात, कोणाची आई गेली, वडील गेले, रामाला भेटला ना आनंद होतो. उत्तर पुणे जिल्ह्यातली सगळ्यात मोठी रामनवमी पिंपळगावची असते. महाराष्ट्रातून देशातून आमची सगळी लोक येतात. राम पाळणा ज्यावेळी सुरू होतो ना, सगळ्यांचे डोळे भरून येतात. श्री अनंता मधुसूदना ही प्रार्थना म्हटल्यानंतर अंगावर काटा उभा राहतो. त्या माझ्या प्रभू रामाचं मंदिर आमच्या सुरेश शेठच्या नेतृत्वाखाली 8.25 कोटीचं चालू आहे. आणि मी संकल्प करतो तुमच्या सगळ्यांकडून जाऊन मी किमान 1 कोटी रुपये माझ्या किर्तन प्रवचनातून त्या मंदिराला मिळवून देईल, माझ्या गावकऱ्यांना शब्द देतो. आणि जे अण्णाबाबा माझे आदर्श होते त्या अण्णाबाबांच्या नावानं 21 लाखाची वेस आणि त्या वेसीच्या लोकार्पणाला या व्यासपीठाला सगळ्यांना यावं लागेल अशी विनंती करतो. तुम्ही सगळेजण आलात, तुमच्या चरणावर मी नतमस्तक होतो. अजून माझं मृत्यूपत्र खूप आहे सांगायला, जीवन समर्पण बापू खूप आहे, पण आत्ता सांगत नाही, पुढे जायचंय, पाऊस येण्याची वेळ झालेली आहे. या लेकराला फक्त तुम्ही पदरात घेतले, त्याला खाली टाकू नका. हात ज्याचे असतात ना, जो एखाद्या कामाला निघतो, गुलाबाचं काम करताना त्याच्या हाताला गुलाबाचा सुगंध येतो. वारकरी संप्रदायाचं मी काम आप्पा करायला निघालोय, त्याला ज्ञानोबा तुकोबाचा सुगंध तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो. कुणीही ना खुणावते, कुणी न वाट दाविते, कुठे चौंबऱ्यावरी कुणी दिवाण ठेविते, तमात जरी काळजी स्वतः उजेड व्हायचे, श्री आभाळ फाटले दिशात जाळ पेटिले, परी न बावरायचे.